नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम, आणि आपण आहोत प्रेरणादायी तामसाळा या गावामध्ये. आपल्यासोबत आपल्या जिल्ह्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी माननीय आरिफ शहा सर पण आहेत, या ठिकाणचे तलाठी, इतर कर्मचारी आणि गावकरी पण आहेत, वॉटर हिरो पण आहेत. तेराशे एकराचे हे तामसाळा गाव, परंतु यात इथं आजपर्यंत ती चारशे खड्डे झालेले आहेत, शोष खड्डे, जलतारा झालेले आहेत आणि येणाऱ्या या दहा दिवसामध्ये शंभर टक्के खड्डे होतील यासाठी सुद्धा गावकऱ्यांनी नियोजन केलेलं आहे. तीन मशीन आज गावामध्ये चालू आहे आणि या तिसऱ्या मशीन यांना कॉटन कनेक्टच्या माध्यमातून उपलब्ध झालेली आहे. हे चांगलं काम करतायत म्हणून इतर लोक मदतीला येतात आणि आज सरांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण उद्घाटन पण करणार आहोत.
आज आपण तामसाळा या गावामध्ये वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धा या स्पर्धेच्या अनुषंगाने या गावामध्ये कॉटन कनेक्टच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जलतारा या ठिकाणी करण्यात येणार आहे. जवळपास पन्नास जलतारासाठी कॉटन कनेक्ट या गावाला जे आहे ते त्याच्यामध्ये मदत करणार आहे. जे सी बीच्या माध्यमातून त्यांनी यंत्र जे आहे ते उपलब्ध करून दिलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणावरती या गावामध्ये सर्व जे ग्रामस्थ आहे त्यांच्या मदतीने या ठिकाणी जलतारा जी आहे मोहीम राबविण्यात येत आहे. तसं जिल्ह्यामध्येच याला एक चळवळीचं स्वरूप जे आहे ते माननीय जिल्हाधिकारी महोदया भुवनेश्वरी एस यांनी दिलेलं आहे आणि उद्देश हा आहे की येणाऱ्या पावसाळ्यामध्ये या वाशिम जिल्ह्यातल्या कुठल्याही शेताचा पाणी हा बाहेर वाहून जाय जाऊ नये, भूगर्भामध्ये जे आहे त्याची साठवण व्हावी आणि या वाशिम जिल्ह्याची पाणी पातळी वाढून लोकांचं दुबार पीक तिबार पीक जे घेता यावं आणि लोकांचं उत्पन्न वाढावं हा या मागचा उद्देश आहे. आणि या गावाला मी संपूर्ण जिल्हा प्रशासनाच्या वतीने जे आहेत ते शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारे त्यांनी कार्य करत राहावं आणि मोठ्या प्रमाणावरती या गावामध्ये जलतारा करावे अशी त्यांना आवाहन देखील करतो.
आपल्यासोबत या गावच्या तलाठी पण आहेत, एकदा इथं या. आपलं नाव काय?
अं, मी रेखा विजय पटुकले, तलाठी तामसाळा.
बर, आणि आपल्या गावात आता सध्या किती झाले जलतारा?
तर चारशेच्या जवळपास झाले. आज चारशे पार करू आम्ही आज आजचा आकडा.
चारशे तुम्ही पार करणार आहात.
आज
आणि तुमच्या गावाचं क्षेत्र किती आहे वैतीकालीन?
क्षेत्र आहे सर तेराशे.
तेराशे एकर, म्हणजे तेराशे जलतारा तुम्हाला करायचे आहेत.
जलतारा करायचे आहेत. हो.
चारशे झाले आणि आज रोजी किती जेसीबी तुमच्या गावात चालू आहे जलतारा करण्यासाठी?
चारशे झाले. आज रोजी सर दोन सकाळपासून होत्या आणि आज आता ही तिसरी बोलवली आहे आम्ही, म्हणजे तीन जेसीबी चालू आहेत आता.
बर, वॉटर हिरो कोण कोण आहे तुम्ही? या ना, या इकडे या एकदा.
वॉटर हिरो छान ऍक्टिव्ह आहेत आमचे वॉटर हिरो सगळे.
एक तुमचं नाव काय?
हरीश लाहोरकर.
हरीश लाहोरकर. आणि तुम्ही काय करणार आहात, म्हणजे स्पर्धेमध्ये जिंकण्यासाठी काय काय करत आहात?
आम्ही भरपूर प्रयत्न केले प- स्पर्धेमध्ये जिंकण्यासाठी.
बर, काय काय करतात, किती खड्डे झाले?
आतापर्यंत चारशेच्या जवळपास गेलो आम्ही आता.
बर, आणि आता किती करणार आहात अजून?
अजून तेराशे.
म्हणजे तुम्हाला शंभर पैकी शंभर मार्क घ्यायचे आणि
हा हा.
घ्यायचे आहे
जिल्ह्यातलं पहिलं बक्षीस तुम्हाला जिंकायचं आहे.
हा.
नक्कीच तुम्ही ज्या पद्धतीने आता पेटून उठले तर मला वाटतं तीन मशीन आज गावामध्ये आहेत आणि तुमच्याजवळ अजून दहा दिवस आहेत.
हा.
एक मशीन किती खड्डे करते एका दिवसात?
सर, कमीत कमी पन्नास,
पन्नास गड्डे.
हा.
कमीत कमी पन्नास.
मग पन्नास गड्डे केले तर एका दिवशी तुम्ही दीडशे खड्डे करताय आणि दहा दिवसात किती होतील?
पंधराशे.
पंधराशे. म्हणजे तुम्ही सहा सहा टार्गेट अचीव करताय.
आम्हाला आम्हाला सर आम्हाला नऊशेचं टार्गेट आहे अजून आमचं,
हो.
बर,
म्हणजे नऊशे झाले म्हणजे आम्ही शंभर पैकी शंभर करायचंय.
आता नऊशेच तुम्हाला कव्हर करायचं आहे. आणि शेतकरी तुमच्या गावातले करू देत आहेत प्रत्येकाच्या शेतामध्ये खड्डा?
हा, करू देतात, काही येतात अडचणी, पण बोलणं चालणं होऊन होऊन जाते.
हा, बर, तुम्ही वॉटर हिरो त्यांना समजून सांगताय.
कन्व्हिन्स करतात सगळे.
हा.
म्हणजे तुमचं शिवार असं दिसतं उंचावर आहे.
हो.
म्हणजे इथं आता पाहतोय की मुरुम किती फुटावर आहे आता?
मुरुम चार.
चार पाच फुटावर मुरुम.
चार फुटावर आहे. म्हणजे इथं पाणी चांगलं मुरतं मग,
हो,
हो.
कारण मुरुम लागणं आवश्यक आहे. तुमच्या सगळ्या शिवारामध्ये मुरुम पण लागणार आहे. आणि नक्कीच तुम्ही ज्या उद्देशानं ज्या जे पेटून उठलात तुमचं गाव नक्कीच पाणीदार होणार आहे. आणि तुमच्या सगळ्यांना शुभेच्छा की या तामसाळा गाव जी काही बक्षीस वितरण होणार आहे सात जूनला तर त्यामध्ये पहिलं यावं आणि हे नक्कीच येणार,
हा.
धन्यवाद सर.
कारण आदरणीय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सर सुद्धा या ठिकाणी आले, तुमच्या या मशिनरीचं उद्घाटन पण केलंय, शुभेच्छा पण दिल्या आणि तुम्ही सुद्धा सगळेजण प्रेरित आहात. तुमच्या सगळ्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या.
धन्यवाद सर.
आणि इतर गावांनी सुद्धा या तामसाळा गावची प्रेरणा घ्यावी की तुमच्या इथं ग्रामपंचायत नाहीये,
नाही सर,
नाही.
है ना? म्हणजे ग्रामपंचायत नसताना तुम्ही काही लोक शेतकरी एकत्र येताय आणि मोहीम उभारताय.
आता ग्रामपंचायत
एवढ्या मशीन, तीन मशीन चालणं म्हणजे खूप मोठा खर्च येतो. हे कसा उभा राहतात?
हो.
तर आतापर्यंत तर काही सेल्फ केले, काही अं, म्हणजे अं, जे लोकांचे योजनेमध्ये बसलेत त्यांनी स्वतः पैसे देऊन करून घेतलेत.
हा, बर,
आणि आतापर्यंत आम्हाला म्हणजे कोणाचं मिळालं नाही योगदान, पण आम्हाला आशा आहे, आम्हाला एक दोन जणांनी शब्द दिलाय की आम्ही तुम्हाला आर्थिक मदत करूयात.
हा, बर, बरोबर आहे.
आणि मी आत- अं, दो कालपासनं तर मी स्वतः खर्च केलाय तो जेसीबीचा, जवळून दिलेत माझ्या.
बर, बर,
काल जी दिवसभर जेसीबी चालली आमची, सायंकाळी म्हणजे जवळपास रात्री दहा अकरा वाजेपर्यंत, त्याचे पैसे मी पे केलेत.
बर, बर,
आणि आजही मी त्यांना तसाच शब्द दिलाय, जर नाही मला इथून तिथून मदत मिळाली तर आम्ही देऊ.
बर, बर,
आणि आम्हाला विश्वास आहे की आमची जेव्हा आम्हाला मदत मिळणार आहे किंवा आम्हाला बक्षिसाची रक्कम जेव्हा मिळणार तेव्हा आम्ही जेसीबी वाल्यांना पे करू.
ये. हा, बापरे, म्हणजे ही पण तुम्ही रिस्क घेताय.
रिस्क आहे.
म्हणजे या गावामध्ये तुम्ही जे सेवा देण्याचं काम करतात ते खरोखर म्हणजे प्रेरणादायी आहे.
हो. हा.
माननीय जिल्हाधिकारी ज्या नेहमी म्हणतात की आपला जिल्हा हा प्रेरणादायी आहे आणि तुम्ही त्यातल्या एक आहात, आपल्या गावासाठी काम करताय.
हा. नाही सर, गाववाल्यांचं पण योगदान आहे.
मॅडम साठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या.
आमची वॉटर हिरो पण खूप ऍक्टिव्ह आहे सर. आम्ही रात्री सात ते नऊ जवळपास अ, एक दिवस आड जवळपास आम्ही गावात फिरतो दोन तास.
बर.
कधी झालं तर म्हणजे डे बाय डे येतो, नाही झालं तर अल्टरनेट डेला येतो.
बर.
म्हणजे जवळपास आमची पंधरा वीस दिवस झाले आमची ती सतत मोहीम चालू आहे. संध्याकाळी दोन तास फिरायचं आणि सकाळी मग आढावा घ्यायचा की ते शेतकरी त्या शेतात उपलब्ध आहेत की नाही, मशीन तिथे पोहोचली की नाही.
बर.
आणि जिओ टॅगिंगलाच फक्त आम्हाला वेळ लागला कारण टेक्निकल इश्यू होते, लॉग इन झालं नव्हतं.
बर. आता जिओ टॅगिंगचं सॉल्व्ह झालंय,
झालंय, चालू झालं.
हा.
म्हणजे सगळ्यांनी जिओ टॅग केलंय आणि सगळ्यांना ते समजत पण आहे. आता मी संध्याकाळी नक्की तुमच्या गावात किती झाले ते तुम्हाला आकडा पाठवणार, तुमचं पण तुम्हाला बघता येतंय.
हा, चालेल सर, चालेल,
येस, तुमचे खूप खूप धन्यवाद.
आणि
येस.
धन्यवाद सर.
कॉटन कनेक्टचे आभार की त्यांनी.
हा, कोण
आणि कॉटन कनेक्टचे पण आभार. अरुण झांबरे पण आपल्या सोबत आहेत की ज्यांच्या माध्यमातून ही तिसरी मशीन तुमच्या गावाला उपलब्ध झाली.
उपलब्ध झाली.
म्हणजे सगळे गावं सोडले. हे लोक कसे असतात मोठ्या कंपनीवाले की गावांना ऑब्झर्व करतात कोणतं गाव प्रामाणिकपणे काम करत आहे.
हा, बरोबर.
म्हणजे मी त्यांना अनेक गावं सुचवली होती की हे गाव घ्या, ते गाव घ्या, परंतु त्यांनी सगळं गाव शोधलं आणि त्यांनी सांगितलं की नाही, आम्हाला तामसाळ्यालाच
हा, आमचा जायचं
आणि त्याच्या मागे सगळ्यात जास्त श्रेय यांचं आहे, कारण यांनी
मशीन द्यायची आहे.
यांचं आमचं
मला खूप कन्व्हिन्स केलं की सर
बर.
नाही कन्व्हिन्स केला आणि ऍक्टिव्ह आहेत सर
मला मशीन द्या.
बर.
खूप.
आणि त्यांचं त्यांचे फोन जायचे मग आमच्या फॅसिलिटरला वाघमारे साहेबांना की की सर आपल्याला या गावामध्ये काम करायचं, सर आपल्याला या गावामध्ये काम करायचं.
मी बोलली ना तुम्हाला.
बरोबर आहे.
मग तो माझा प्रवास असा सुरू झाला की मग नंतर मी माझ्या संस्थेला कन्व्हिन्स केलं की आपल्याला जलतरामध्ये उतरायचं.
राईट राईट. नक्कीच.
मग सरांचं मार्गदर्शन मिळालं, मी तसं बनवलं आणि मग नंतर ते सरांच्या आणि माझं बोलणं होऊन हा आम्ही याच्यात अं, जलतरामध्ये उतरलो.
राईट राईट. नक्कीच.
आम्हाला राजू पाटील राजी सरांनी पण शब्द दिलाय की आम्ही आर्थिक मदत देऊ पन्नास हजारांची.
मिस. येस. बर.
त्यांचं आजच बोलणं झालं माझं त्यांच्या पी एन सोबत, तर ते पण आम्हाला देऊ करतायत.
बर.
तर आम्ही चांगले.
नक्की चांगलं काम करणाऱ्याच्या मागे सगळे जण उभे राहणार आहे आणि तुम्ही जिल्ह्यात पहिले येणार आहात, यासाठी शुभेच्छा.
धन्यवाद सर, धन्यवाद.